महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने धार्मिक सणांना नेहमीच वेगळा उपक्रम करण्यासाठी पर्याय दिला जातो. गेली 2 वर्ष वाड्यामध्ये आम्ही हा उपक्रम करत आहोत. होळीची पोळी दान करा आणि गरजूंपर्यंत ती पोहोचवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते हा उपक्रम गेली 2 वर्ष करत आहेत. त्याला वाडे ग्रामस्थ, तिथले तरुण मित्र सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. त्याबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. ही परंपरा पुढेही चालू राहावी या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. वाड्यातल्या तरुणांना माझं आव्हान आहे की ही परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्ही पुढे या आणि दरवर्षी आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा असेलच. हा उपक्रम आपण सातारा जिल्ह्यात प्रत्येक गावामध्ये पोहोचवण्यासाठी निश्चितपणे यापुढे प्रयत्न करूया.
तर माझं नाव अभिजित यादव. आपण आहोत वाडेगावामध्ये. वाडेगावामध्ये आज अनिसच्या वतीने एक चांगला उपक्रम होळीच्या निमित्तानं 2 वर्ष झाले आयोजित केला जातो आहे, की जो आपण नैवेद्य होळीमध्ये जो आपण पहिल्यांदा फेकून देत होतो किंवा तो वेस्टेज जात होतो, तर ते अनिसनं 2 वर्ष झालं इथं एक नवीन योजना सुरू केलेली आहे की तो जो आपण जो नैवेद्य होळीमध्ये अर्पण करतोय त्याऐवजी तो कलेक्ट करून गोरगरीब ज्यांना 2 वेळचं खाण्याचे प्रॉब्लेम आहेत अशा लोकांना तो पोचवला जातोय. तर या उपक्रमाबद्दल मला अनिसचे खूप खूप धन्यवाद की बाबा तुम्ही एक स्तुत्य उपक्रम हा राबवला जातोय तुमच्याकडून 2 वर्ष आणि अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम आहे की अन्न हे वेस्टेज घालवण्यापेक्षा ते 2 घास ज्यांना मिळत नाहीत त्यांच्या मुखापर्यंत अनिसच्या निमित्तानं पोचतंय. तर त्याबद्दल वाडे ग्रामस्थांच्या वतीनं मी अनिसचे आभार व्यक्त करतो आणि काळानुसार जे आपल्याला बदल घडले पाहिजेत तर ते ह्याच पद्धतीनं पुढेही चालू राहतील किंवा लोक आज वाड्यामध्ये ॲक्सेप्टन्स मिळालेला आहे असाच ॲक्सेप्टन्स इतर सर्व गावांमध्येही मिळेल आणि लोक याचा विचार करतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.